श्री स्वामी समर्थ. काय झालं, कंटाळलास? त्रास होतंय? हे सर्व सोडून कुठेतरी लांब निघून जावं असं वाटतंय? अतिविचार आणि भूतकाळात अडकून पडणं हाच तुझा सर्वात मोठा दुर्गुण आहे. यापुढे ही समस्या तुला सतवणार नाही, कारण आता शांतपणे समजून घे. अरे वेड्या, या संसाररूपी जीवनात तुला मानवाचा जन्म प्राप्त झालेला आहे. तुझे अहोभाग्य नाही का? अरे हा आत्मा मिळवण्यासाठी झगडावं लागतं रे. तुझी समस्या काय आहे तुला माहीत आहे का रे? तू बारीक सारीक गोष्टीचा अतिविचार करत असतो आणि ह्याच संभ्रमात पडत असतो. अरे भूतकाळ, त्याच्या नावातच भूत आहे. त्या घडलेल्या वाईट प्रसंगासमोर तिथंच सोडलेलं पाहिजे, नाहीतर या भूतकाळाचं भूत तुझ्या मानेवर बसून तुझा वर्तमान खराब करेल. आणि आता तरी तू त्या भूतकाळाच्या भूताला अति महत्त्व देतो आहे आणि तू तिथेच फसतो आहे. त्याने निव्वळ तुझा वर्तमान खराब होणार आहे. त्यामुळे तुझा कित्येक असा सोनेरी दिवस वाया जातोय असं नाही का रे वाटत रे तुला? जे होते ते निभवणारे नाही होते, ते सोडून गेले. त्या आठवणी भूतकाळात जमा झाल्या आणि त्याचा विचार करून तू तुझ्या वर्तमानातल्या चांगल्या संधी नाही का रे गमावत? भूतकाळात भटकू नकोस, वर्तमानात राहा. वर्तमानातल्या चांगल्या संधी कधीही गमावू नकोस. वर्तमानातल्या चांगल्या गोष्टी, चांगले व्यक्ती तुझ्यासोबत असतील तर त्याचा विचार कर, त्यांची काळजी घे. कारण मनाने साफ असणारे या कलियुगात फारच कमी सापडतील. म्हणूनच मनातल्या भूतकाळाची वासना सोड आणि भविष्य उज्ज्वल करण्याच्या मागे लाग. आणि हो, जे मी तुला हे सर्व सांगितलं ते लक्षात ठेव. भूतकाळात हरवून जाऊ नकोस. आणि ऐक, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे.